नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four.
अरे, या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे लोकशाहीविरोधी असून जनतेच्या मूलभूत अधिकारांवर घाला घालणारे आहे. त्यामुळे हे विधेयक तात्काळ रद्द करण्यात यावे, या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने आज अहिल्यानगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जोरदार निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, आम आदमी पार्टी, कम्युनिस्ट पक्ष तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निदर्शनावेळी आंदोलनकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत विधेयक रद्द करण्याची मागणी केली. दरम्यान, या निदर्शनात महाविकास आघाडीचा प्रमुख घटक असलेल्या काँग्रेस पक्षाचे कोणीही सहभागी झाले नसल्याचे स्पष्ट दिसून आले. त्यामुळे काँग्रेसच्या अनुपस्थितीबद्दल शहरात चर्चा रंगली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष अथर खान म्हणाले की, सरकार जनतेच्या हक्कांवर घाला घालणारे कायदे आणून लोकशाहीची गळचेपी करत आहे. हे विधेयक लागू झाल्यास सर्वसामान्य माणसाचे जीवन असुरक्षित होईल. म्हणूनच आम्ही हे विधेयक रद्द करण्याची मागणी करीत आहोत. यावेळी फारुख रंगरेज, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, शहराध्यक्ष अल्तमश जरीवाला, फैयाज तांबोली यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.